पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात. त्याप्रमाणे वर्षामध्ये 24 एकादशी येतात. विष्णूच्या उपासनेसाठी ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यानुसार पौष कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 6 फेब्रुवारी रोजी मंगळवारला आहे. या एकादशीला षटतिला एकादशी म्हणून ओळखले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्रत करत काही उपाय केल्यास श्रीहरी विष्णूंची आपल्यावरती कृपा होते आणि व्यक्तीचे सर्व दुःख आणि समस्या दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आता षटतिला एकादशी येणार आहे आणि त्या दिवशी आपण काय करू नये या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये व्रतवैकल्याला खूप जास्त महत्त्व आहे. आपण प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतो आणि काही जण तो उपवास करतात, काही जण तो उपवास करत नाहीत. पण जरी आपण उपवास नाही केला तर एकादशीच्या दिवशी काही गोष्टी ह्या पाळल्या गेल्या पाहिजेत. एकादशी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंची यथासांग पूजा केल्यामुळे आपले जे काही पाप असतील ते नष्ट होतात. सोबतच आपले आरोग्य चांगलं राहते, आपलं आजारपण दूर होते, आपल्याला दोषापासून मुक्ती मिळते आणि आपल्याला भीतीपासून देखील मुक्ती मिळते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचं तुमच्याच्याने जेवढे शक्य होईल तेवढी श्रीहरी विष्णूंच्या नामामध्ये राहा, नामस्मरण करा त्यांचं आणि विष्णू सहस्त्रनाम देखील या दिवशी नक्की घ्या. एकादशीच्या दिवशी काय करू नये हे आपण आता बघणार आहोत. एकादशीच्या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीने सकाळी उशिरापर्यंत झोपू नये, कुणावरही रागवू नये, कोणालाही अपशब्द आणि कोणाला वाईट वाटेल असं वागू नका, कोणालाही राग येईल असं या दिवशी बोलू नका. आणि लसूण कांदा देखील या दिवशी वर्ज्य केला आहे, कारण लसूण कांदा हा तामसिक गोष्टीमध्ये येतो, त्यामुळे या दिवशी लसूण कांदा देखील खायचा नाही. आणि कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ हे यांचं सेवन करू नये, ब्रह्मचर्य पाळावे आणि एकादशीच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने प्रामाणिकपणे वागावे. पद्य, स्कंद आणि विष्णू धर्मात्तर पुराणामध्ये एकादशीच्या व्रतामध्ये अन्न खाऊ नये असे सांगितले आहे. या व्रतामध्ये उपवासाचा नियम सांगण्यात आला आहे, ज्यामध्ये फक्त आपण फळं खाऊ शकतो. एकादशीच्या दिवशी मुंडन करू नये, नखे कापू नयेत, केस कापू नये आणि असं म्हणण्यात आलं आहे की झाडू देखील मारू नये. पण हे तर शक्य नाही. याच्या मागचं असं कारण आहे की आपल्या झाडू मारण्याने किंवा फरशी पुसण्यामुळे घरातील जे कीटक असतील, मुंग्या असतील त्या मरू शकतात. त्यामुळे या दिवशी हे निषिद्ध सांगितलेले आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही विचारात घेऊन, ही काळजी घेऊन तुम्ही झाडू मारू शकता. एकादशीच्या दिवशी पान खाणे देखील वर्ज्य मानले गेले आहे, कारण की श्रीहरी भगवान विष्णू यांच्या पूजेमध्ये एकादशीला सुपारी अर्पण केली जाते, म्हणून या दिवशी पान खाणे देखील वर्ज्य आहे. त्या दिवशी तांदूळ किंवा तांदळापासून बनवलेले कुठलेही पदार्थ जसे की भात, खीर हे खाऊ नये. द्वादशीच्या दिवशी आपण भात खाऊन उपवास सोडू शकतो. झाडांचे पाने, फळे, फुले तोडू नये. तुळशीला जल अर्पण करू नये. तुळशीचे पाने देखील तोडू नये. श्रीहरी विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीपत्र लागते, त्याशिवाय श्रीहरी विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाहीत. त्यामुळे आदल्याच दिवशी तुम्ही तुळशीपत्र हे पूजेसाठी तोडून ठेवा. तुळस ही लक्ष्मीचं रूप मानले गेले आहे आणि लक्ष्मी हे हरिप्रिय आहे. त्यामुळे लक्ष्मीला म्हणजेच तुळशीचा या दिवशी उपवास असतो, त्यामुळे तुळशीला स्पर्श करू नये, तुळशीला जल अर्पण करू नये, तुळशीचे पाने तोडू नये. त्यामुळे तुम्ही या गोष्टीची काळजी नक्की घ्या की आदल्याच दिवशी तुम्ही तुळशीपत्र तोडून ठेवाल. षटतिला एकादशीच्या दिवशी सलगम, पालक, तांदूळ, सुपारी, गाजर, वांगी, गोबी, जव इत्यादी पदार्थ खाऊ नयेत, यामुळे दोष निर्माण होतात. या दिवशी कुणाचाही मनामध्ये वाईट विचार करू नये, कुणालाही वाईट बोलू नये, कुणासोबतही वाद घालू नये. षटतिला एकादशीला तिळदानाला खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी तुमचा उपवास असो किंवा नसो तुम्ही तिळदान नक्की करा आणि श्रीहरी विष्णूंना तिळापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य नक्की दाखवा. एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत करा किंवा करू नका, पण ह्या गोष्टी नक्की पाळा आणि श्रीहरी विष्णूची यथासांग पूजा करा. श्रीहरी विष्णूच्या नामस्मरणामध्ये या दिवशी नक्की राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.